नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे सर्व मापांसाठी चार्ट आणि तो चार्ट कसा वापरायचा, कुठल्या मापासाठी तुम्ही शोल्डर, मुंडा किंवा गळारुंदी किती घेऊ शकता किंवा योगपट्टीवर कटोरीसाठी मार्किंग किती करायचं कुठल्या मापासाठी, ते सुद्धा मी तुम्हाला या चार्टमध्ये सांगणार आहे. आणि छातीची घडी प्लस दीड इंच शिलाई मार्जिन करून टोटल तुमची जेवढी घडी येते ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हालाही कुठलंही कॅल्क्युलेशन करायची गरज नाही किंवा कुठेही काही डोकं लावायची गरज नाही, एवढं मी तुम्हाला बेस पूर्ण रेडी देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. त्यानंतर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्यानंतर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईकसुद्धा करा. तर बघू शकता, तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात. तर तुम्हाला इथं दिसत असेल सर्व मापांसाठी चार्ट आणि मी तुम्हाला आपले जे क्लासचा चौथा दिवस आहे त्याच्यात मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं कटिंग दाखवलेलं आहे. मी तुम्हाला डायग्रॅमसहित समजवणार आहे. तर बघू शकता तुम्ही त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं पण आहे की मी तुम्हाला चार्टसुद्धा रेडी देईल आणि त्यानुसार तुम्ही कटिंग करू शकता. तर बऱ्याच जणींच्या कमेंटसुद्धा आल्या की ताई आम्हाला चार्ट द्या, तर आज मी तुमच्यासाठी हा चार्ट घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण सुरुवात करून घेऊयात. तर सर्व मापांसाठी चार्ट, तर बघा पहिले काय येतं आपलं छाती, शोल्डर, मुंढा, गळारुंदी, योगपट्टीवर कटोरीचं मार्किंग किती इंचावर करायचं ते पण मी तुम्हाला इथं रेडी देणार आहे. त्याच पुढे छातीची घडी दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून डायरेक्ट रेडी, त्याच्यात तुम्हाला कुठलंही ॲड करायचं गरज नाही. तर बघू शकता आपली छाती येते अठ्ठावीस, आपलं पहिलं माप आहे अठ्ठावीस, तर पंचेचाळीस आपले असे एवढे आपली ब्लाऊजची साईज असते. तर पहिलं माप आहे आपलं अठ्ठावीस, म्हणजे छातीचं माप आहे आपलं अठ्ठावीस. त्यानंतर ऑडसुद्धा येऊ शकतं, असं नाही की आपलं अठ्ठावीसच येऊ शकतं किंवा तीसच येऊ शकतं, नाही, तेव्हा ऑडसुद्धा येऊ शकतं. जसं की एकोणतीस, एकतीस हे मापं ऑड मापं आहेत, हे आपले सममापं नाही. तर ऑड मापं आल्यानंतरसुद्धा काय करायचं हे सुद्धा मी फुल डिटेलमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ स सांगणार आहे. तर बघू शकता, तर छाती आहे आपली अठ्ठावीस किंवा एकोणतीस. तर तुम्ही बघू शकता आता छाती, तर अठ्ठावीस छातीसाठी किंवा एकोणतीस छातीसाठी तुम्ही सेम घ्यायचं आहे. तर बघा शोल्डर किती घ्यायचं, साडेचार. तर बऱ्याच जणींना प्रश्न पडतो, तर छाती आता अठ्ठावीस आहे, अठ्ठावीस छातीसाठी तर साडेचार एवढं शोल्डर घ्यायचं आहे, तर एकोणतीस जर का माप आलं तर आपण काय करायचं, तर हे सुद्धा मी तुम्हाला क्लिअर करून देणार आहे. तर बघू शकता शोल्डर अठ्ठावीस छातीसाठी शोल्डर घ्यायचं आहे तुम्हाला साडेचार इंच. तर बघू शकता मी अंकी पण दिलेलं आहे आणि अक्षरातसुद्धा तुम्हाला लिहून सांगितलेलं आहे. तर चार्ट समजण्याचा प्रयत्न तुम्ही नक्की करा आणि याचा तुम्ही मी शेवटी तुम्हाला पूर्ण क्लिअर याचा दाखवणार आहे. तुम्ही याचं स्क्रीनशॉट पण घेऊ शकता किंवा तुम्ही याची प्रिंटसुद्धा काढून नंतर घेऊ शकता. हा चार्ट तुम्ही कटोरी ब्लाऊजमध्ये सुद्धा वापरू शकतात आणि त्यानंतर तुम्ही प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये किंवा फोर टक्स ब्लाऊजमध्ये सुद्धा वापरू शकता. फक्त फोर टक्स ब्लाऊजमध्ये आपलं जे पुढचं पॅटर्न आहे ते चेंज होतं. कटोरीमध्ये तर तुम्हाला एकदम हा फुल वापरायला चालेल, फक्त प्रिन्सेसमध्ये आणि प्रिन्सेसमध्ये पण गळारुंदी, मुंढा, शोल्डर, छातीची घडी सेम घ्यायचं. फक्त तो ब्लाऊज आपला प्रिन्सेस असणार त्यानुसार तुम्हाला चेंजेस करायचे. ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी ते पण मी तुम्हाला समजावेल. कारण कधी कधी काय होतं, एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणं हे शक्य नसतं, त्यामुळे आपण एक एक टॉपिकवर व्हिडिओ बनवूया. तर तुम्ही मला तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, मी तुमच्यासाठी त्या टॉपिकवर नक्की सविस्तर असा व्हिडिओ बनवेल. तर चला बघूया. अठ्ठावीस छातीसाठी शोल्डर घ्यायचा आहे साडेचार इंच, मुंढा घ्यायचा आहे पाच इंच, गळारुंदी घ्यायची आहे दोन इंच आणि योगपट्टीवर कटोरीचं मार्किंग करायचं आहे पाच इंचावर, जेव्हा आपण कटोरीचं ब्लाऊज घेऊ तेव्हा. आणि आता छातीची घडी, तर बघा समजा अठ्ठावीस छाती आहे तर मी साडेआठ कसं घेतलं इथं, हा पण बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल तर ते पण मी तुम्हाला सांगून देते. तर तुम्ही बघू शकता अठ्ठावीस भागिले आपण चार केलं बरोबर आलं सात इंच. तुमच्याकडे मोबाईल आहे, आता सर्वजणांकडे मोबाईल असतो प्रत्येकीकडे, तर तुम्ही बिंदास कॅल्क्युलेटरमध्ये जाऊन अठ्ठावीस भागिले चार करा आणि त्याबरोबर जे काही आलं ते त्याच्यात प्लस. तर तुम्ही बऱ्याच वेळेस आपल्या ब्लाऊजमध्ये बघा एक्स्ट्रा शिलाई मार्जिन बघितलेलं असेल ते घ्यायचं आहे आपल्याला दीड इंच. तर बघा सात प्लस दीड बरोबर किती झालं साडेआठ. बघा तर साडेआठ म्हणजे मी तुम्हाला एवढं कॅल्क्युलेट करून दाखवलेलं आहे की तुम्हाला डायरेक्ट छातीची घडी साडेआठ इंचावरती टाकायची आहे. आणि तुम्ही नक्की या हे जे मी तुम्हाला मापं सांगितलेले आहेत याच्यानुसार जर तुम्ही ब्लाऊज एकदा ट्राय केला तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच ब्लाऊज हा फिटिंगला सुंदर असा बसणार आहे. तर एवढं मी विश्वास घेऊन तुम्हाला सांगते. तर आता त्याच पुढे राहिलं तीस छाती. तर बघू शकता तीस छातीसाठी तीस किंवा एकतीस असेल तर तुम्ही सेम घ्यायचं. शोल्डर घ्यायचं पाच इंच, मुंढा घ्यायचा सव्वा पाच इंच, गळारुंदी घ्यायची दोन इंच, कटोरीचं मार्किंग घ्यायचं पाच इंचावरती आणि छातीची घडी असणार आहे तुमची नऊ इंचावरती. तर ते कसं ते पण मी तुम्हाला सांगते. तर आता छाती आहे तीस, तीस भागिले आपण चार केलं बरोबर उत्तर आलं साडेसात इंच. तर साडेसातमध्ये प्लस दीड इंच जर आपण शिलाई मार्जिन ॲड केलं तर बघा साडेसात मध्ये दीड ॲड केलं तर साडेआठ आणि तो अर्धा नऊ, तर बरोबर नऊ. तर तुम्ही समजण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला अगदी अशी सविस्तर माहिती सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. तुम्ही पण समजून घ्या आणि नंतर जेव्हा तुम्ही स्वतः प्रॅक्टिकली ट्राय करणार तेव्हा तुम्हाला आपोआपच कळेल. तुम्हाला माझ्या चार्टमध्ये काहीही जरी डाऊट आला तरी तुम्ही मला विचारू शकतात किंवा तुम्ही तुमच्याकडे कॅल्क्युलेटर आहे, बाकी तर तुम्हाला कुठलंही कॅल् कॅल्क्युलेशन करायची गरज तर नाहीच आहे. पण छातीच्या घडीमध्ये जर का तुम्हाला डाऊट वाटत असेल तर तुम्ही डायरेक्टली कॅल्क्युलेटर ओपन करा मोबाईलमध्ये. जी काही तुमचं छातीचं माप असेल, समजा बत्तीस, तर बत्तीसचा चौथा भाग करा, जे काही आलं त्याच्यात दीड इंच प्लस करा, तर तुम्हाला तुमचा डाऊटसुद्धा तिथंच तुमचा क्लिअर होऊन जाणार आहे. तर बघू शकता तुम्ही, अशाच प्रकारे तुम्हाला चार्टचा वापर करायचा आहे. आणि आता यापुढे मी तुम्हाला अजून बरेचसे काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते, तर ते पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथं काय करायचं, ब्लाऊज तर फिटिंगला परफेक्टच बसणार आहे, पण समजा हीच मापे वापरून जर तुम्ही ब्लाऊज शिवला आणि तुम्हाला वाटत असेल की शोल्डर उतरत आहे किंवा कुठेही काही प्रॉब्लेम क्रिएट होत आहे, तर बाकीचं तुम्हाला मी एवढी गॅरंटी देऊन सांगते कुठल्याही प्रकारचा तुमचं प्रॉब्लेम तर येणारच नाही. झाला प्रश्न तर तो शोल्डर उतरण्याचे चान्सेस, तर ते कशामुळे, तुमचा गळा जास्त डीप पण असू शकतो, तेव्हा तुम्ही नॉट लावायची, ते पण माहिती मी तुम्हाला एक दिवस गळ्याविषयी सविस्तर माहिती, नेक आपण कितीपर्यंत डीप घ्यायचा पुढचा किंवा मागचा, ही पण आपण ह्या टॉपिकवर सुद्धा एक व्हिडिओ बनवूयात. तर आता मी तुम्हाला सांगते, समजा तुमचं जर का शोल्डर उतरत असेल आणि तुम्ही हेच माप वापरलेलं असेल किंवा गळारुंदी मी सांगितलेली आहे तीच तुम्ही वापरलेली असेल, तर काय करायचं, गळारुंदीमध्ये डायरेक्ट पाव इंच हे कमी करून घ्यायचं. समजा आता इथं अठ्ठावीस छातीसाठी मी दोन इंच गळारुंदी घेतली आहे, तर तुम्ही किती घ्यायची, पावणे दोन इंच. तर आता तीस छातीसाठी दोन इंच घेतलेली आहे, तर इथं पण तुम्ही पावणे दोनच इंच घ्यायची. आणि समजा बत्तीस छातीसाठी सव्वा दोन आहे, तर इथं तुम्ही दोन इंच घ्यायची. हे माप तर मी परफेक्टच तुम्हाला सांगितलेलं आहे, मी पण ह्याच मापानुसार ब्लाऊज स्टिच करत असते. पण मी तुम्हाला समजा बऱ्याच जणींना शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात किंवा आपल्याकडून स्टिचिंगमध्ये सुद्धा घोळ होऊ शकतो. असं नाही की मी जे मेजरमेंट सांगितलेलं आहे याच्याचमुळे तुमच्या ब्लाऊजमध्ये घोळ येऊ शकतो. ज्या वेळेला तुम्ही स्टिचिंग करता तर तुमचं स्टिचिंगमध्ये फिनिशिंगसुद्धा तेवढंच परफेक्ट असायला हवं. पण बघा, मी तुम्हाला बऱ्याचपैकी अशी माहिती अजून पुढे पुढे सांगणारच आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे पण तुम्ही मला सांगायचं. त्यानंतर मी तुम्हाला पुढे अजून बरेचसे प्रश्न क्लिअर करणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा चार्ट आहे, याचं तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता आणि स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही याची प्रिंटसुद्धा काढून घेऊ शकता. तर मी तुम्हाला इथं अंकी पण सांगितलेलं आहे आणि अक्षरीसुद्धा सांगितलेलं आहे. तर तुम्हाला बऱ्याच जणींना बघा, आता मी इथं दोन पॉईंट पंचवीस दिलेलं आहे, तर बऱ्याच जणींना कळणार नाही की हे काय आहे, बऱ्याच जणींना कळेल. जे ब्लाउज शिवतात, ज्यांना टेपबद्दल सगळी माहिती आहे त्यांना कळेल, पण बाकीच्या बऱ्याच जण अशा पण असतात की त्यांना सव्वा दोन किंवा दो पाच पॉईंट पन्नास हे काय आहे हे कळत नाही. तर बघा, मी तुम्हाला अक्षरीसुद्धा लिहून दिलेलं आहे. पाच पॉईंट पंचवीसमध्ये सव्वा पाच इंच, पाच पॉईंट पन्नास म्हणजे साडेपाच इंच. तर तुम्ही समजण्याचा प्रयत्न करा, मी तुम्हाला पुरेपूर माहिती देण्याचा तर प्रयत्न केलेलाच आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आता आपलं मार्किंग कसं असणार आहे हे पण मी तुम्हाला याच्यावरती समजावून देते. तर तुम्ही बघू शकता, ही आता आपली अशी ब्लाऊजची डायग्रॅम, तर समजण्याचा प्रयत्न करा. ही अशी आपली ब्लाऊजची डायग्रॅम असते, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपली ही ब्लाऊजची डायग्रॅम असते. तर बघा, तर आपल्याला फक्त मापं काय पाहिजे असतात, गळारुंदी मिळाली, शोल्डर समजा टोटल शोल्डर मिळालं, त्याच्यातने आपलं गळारुंदी, आपलं जेव्हा हा जो गळा असतो, गळ्यातला जो आपला गॅप असतो त्याला गळारुंदी असे म्हणतात. तर बघू शकता गळारुंदी आपल्याला मिळाली, तर उरलं ते आपलं पूर्ण शोल्डर हे आपलं फिक्स असतं. तर हे तुम्ही समजण्याचा प्रयत्न करा. ही राहिली आपली उंची आणि ही जी जिथून आपलं शोल्डर संपून जातं तिथून आपली सुरू होते मुंड्याची लाईन. तर ही आहे मुंडा लाईन. तर मुंडा तुम्ही किती वर टाकायचा, तर समजा अठ्ठावीस छाती आहे, अठ्ठावीस छातीसाठी मी शोल्डर किती सांगितलं, साडेचार इंच. तर बघा या उंचीपासून तर इकडे आडवी लाईन बघा, इथं मी साडेचार इंचावरती एक मार्क केलं किंवा हे साडेचार इंचावरती मी एक मार्क केलं आणि इथूनच खाली मी मुंड्यासाठी एक मार्किंग करणार. तर ते कसं करणार, तर बघा इथं मी मुंडा दिलेला आहे पाच इंच, तर इथून खाली मी इथं पाच इंचावरती एक मार्क केलं आणि हे मार्क केल्यानंतर इथं मी एक अंदाजे एक लाईन ड्रॉ केली अशा प्रकारे. तर इथं टाकणार आहे मी छातीचं मार्किंग. तर ते कसं मोजायचं, तर आता अठ्ठावीस छातीसाठी साडेआठ इंचावरती एक मार्क करायचा आहे. तर बघा इथून मी टेप ठेवणार या उंचीपासून आणि इथं अशा प्रकारे साडेआठ इंचावरती मी एक मार्क करणार. तर समजा साडेआठ इंच हा आपला इथं आला, तुम्हाला असं वाटत असेल की मी एक्स्ट्रा का घेतलं, तर बघा आपला छातीचा चौथा भाग आला सात इंच, पुढे दीड इंच शिलाई मार्जिन, तर टोटल इथून तर इथपर्यंत झालं साडेआठ इंच. पण हे एक्स्ट्रा दीड इंच शिलाई मार्जिन मी तुम्हाला फक्त दाखवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून डायग्राम बघून तरी तुम्हाला समजेल. तर काय करायचं त्यानंतर इथून बघा आपले असे दोन मुंड्याला आकार येतात अशा प्रकारे. तुम्हाला इथपर्यंत समजलंच असेल. तर आता राहिला गळा, तर इथून गळा रुंदी पाठीमागच्या भागात पण आणि पुढच्या भागात पण सेम घ्यायची. तर आता मी अठ्ठावीस छातीसाठी गळा रुंदी घेतलेली आहे दोन. तर आपण काय करणार, इथून तर इथं दोनपर्यंत एक मार्क करणार, जिथं तुमचा दोन इंच आला तिथं.
तिथून एक अशा प्रकारे मार्क करणार. तुमचा पुढा पुढचा गळा जेवढा असेल तेवढ्यात अर्धा इंच प्लस करायचं आणि गळ्याचं मार्किंग करायचं. सेम मागचा गळा तुमचा जेवढा असेल तेवढा त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आणि गळ्याचं मार्किंग करायचं. बघू शकता अशा प्रकारे आपलं गळ्याचं मार्किंग, हा आपला पाठीमागचा गळ्याला अशा प्रकारे आपण गोल वगैरे आकार किंवा पान तुम्हाला हवा असेल तो शेप तुम्ही देऊ शकता. तर तुम्हाला इथपर्यंत समजलंच असेल. तर आता राहिला प्रश्न, आता तो आम्ही हा चार्ट यूज कसा करायचा. बघा, पहिले उंची तुमची जेवढी ब्लाऊजची उंची असेल त्याच्यात एक इंच प्लस करायचं. इथून त्यानंतर शोल्डर घ्यायचं. तर किती कोणत्या छातीसाठी मी किती शोल्डर सांगितलेलं आहे ते टाकायचं. तिथून मुंढा टाकायचा, त्यापुढे एक लाईन ड्रॉ केली, तिथून छातीचं मार्किंग केलं आणि राही त्यानंतर पुढे टाकली गळारुंदी. इथून गळारुंदी टाकली, गळ्याला आकार दिला आणि उरली ती तुमची शोल्डर पट्टी. पाव इंच इतकं गळ्याला आपण फिनिशिंग देऊ तेव्हा जाईल आणि अर्धा इंच आपण या मुंड्याला बाई जोडू तेव्हा जाईल. आणि समजा हे पाव इंच गेलं, इथून अर्धा इंच गेलं, ही राहिली एवढी तुमची शोल्डर पट्टी तुमची तयार झाली. तर बघा तुम्हाला पूर्ण रेडी बेस हा मिळालेला आहे. त्याच्यावरून तुम्हाला ब्लाऊज हे तयार करायचं आहे. इथं तुम्हाला कुठलंही लॉजिक लावायची गरज नाही किंवा कुठलीही मापे तुम्हाला काढायची गरज नाही. मी तुम्हाला सगळं रेडी दिलेलं आहे. तुम्हाला फक्त आहे तशी मापे टाकायची, ब्लाऊज कट करायचा आणि स्टिचिंग करायचं, तुमचा ब्लाऊज रेडी. तुम्हाला इथं कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन करून घ्यायची तर बिलकुल गरज नाही. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही मला कधीही प्रश्न विचारा, मी तुम्हाला कधीही तुमचा डाऊट हा सोल्व करण्याचा मी नक्की प्रयत्न करेल आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायचा सुद्धा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर बघा अशा प्रकारे आपला आजचा चार्ट मी तुम्हाला शेअर केलेला आहे. बऱ्याच जणींच्या कमेंटसुद्धा आलेल्या होत्या की ताई चार्ट शेअर करा म्हणून. आणि आपल्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची एकदम अगदी बेसिकपासून जर का तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही जाऊन नक्की बघा, लाईव्ह व्हिडिओमध्ये जा, तिथं बघा ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची. परफेक्ट कुठल्याही मापाचं ब्लाऊज तुम्हाला नक्की घेता येईल तुम्ही जर का तो व्हिडिओ बघितला तर. त्यानंतर मापे घेऊन ब्लाऊजचं कट ड्राफ्टिंग कसं करायचं, म्हणजेच ब्लाऊज हे आखायचं कसं चॉकने, किंवा त्यानंतर त्याच्यामध्ये कटिंग कसं करायचं आणि पेपर कटिंग जर तुम्ही केली तर तुमच्यासाठी एकदम बेस्ट असणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगते. कारण मीही सुद्धा पेपर कटिंगचाच वापर जास्त करते. मी डायरेक्टली फॅब्रिकवरती कटिंग करायला जात नाही. आणि जर का तुम्ही नवीन असाल तर तुम्ही पेपरचाच वापर करा, तुमच्यासाठी खूप छान असेल. तर बघू शकता तुम्ही. आणि आपल्या चॅनलवरती मी पेपर कटिंगचे सुद्धा बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. पहिल्या दिवसाचा जो क्लास आहे त्याच्यात आपण ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे बघितलं. दुसऱ्या दिवशी ब्लाऊजवरून मापे घेतल्यानंतर त्याच मापवरून प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग आपण बघितलं. तिसऱ्या दिवशी आपण फक्त बाहीची माहिती घेतली की कोणत्या मापाची बाही कट करताना मुंडा खोली किती घ्यायची किंवा अस्तरची बाई असेल तर किती मार्जिन ॲड करायचं किंवा बिना अस्तरची बाई असेल तर किती मार्जिन ॲड करायचं, ही सर्व माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. म्हणून ज्याप्रमाणे तुम्हाला हा चार्ट मिळाला त्याचप्रमाणे तुम्हाला बाही काढण्याचा फॉर्म्युलासुद्धा मी दिलेला आहे. अगदी सविस्तर माहितीसुद्धा मी त्या व्हिडिओत सांगितलेली आहे. आणि चौथ्या दिवशी आपण घेतलेल्या ब्लाऊजच्या मापावरून कटोरी ब्लाऊजचं कटिंग केलेलं आहे. आणि त्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग जेव्हा मी केलं त्यावेळेला मी तुम्हाला म्हटली होती की मी तुम्हाला चार्टसुद्धा शेअर करेल आणि त्या चार्टनुसार तुम्ही कुठलाही ब्लाऊज कट करू शकता. तर बऱ्याच जणींच्या कमेंटसुद्धा आल्या की ताई हो नक्की आम्हाला चार्ट शेअर करा. तर बघा मी आज चार्ट तुम्हाला शेअर केलेला आहे. तुम्ही या चार्टनुसार नक्की ब्लाऊज ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचा ब्लाऊज हा फिटिंगला कसा बसला किंवा तुम्हाला कटिंगवरून तर तुम्हाला कळूनच जाईल. आणि त्यानंतर कटोरी कशी वाढवायची तो पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ आपला आपण इथं थांबवू आणि असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. तुम्ही मला नक्की सांगा, त्याच टॉपिकवरती मी व्हिडिओ बनवेल. एकाच व्हिडिओमध्ये सगळी माहिती देणं शक्य नाही. तर बघा आता राहिली गोष्ट एक, तर अठ्ठावीसची छाती आहे म्हणून आपण घडी किती घे किती घेतली, साडेआठ इंच. तर समजा तुमची जर का छाती एकोणतीस आलेली असेल तर तुम्ही छातीची घडी किती घ्यायची, पाव इंच त्याच्यात वाढवायचं. समजा साडेआठ आहे तर पावणे नऊ इंच तुम्ही छातीची घडी घ्यायची. स समजा आता तीस छाती आहे म्हणून आपण घेतली नऊ इंच, तर एकतीस छातीसाठी किती घ्यायचं, सव्वा नऊ इंच. एवढं तुम्ही लक्षात घ्यायचं. छाती म्हणजे तुमची जर का तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस आली असेल तर तुम्ही सेम घ्या. पण समजा एकोणतीस, एकतीस, तेहतीस, पस्तीस अशी ऑड आली असेल तर पाव इंच इतकं तुम्हाला वाढवायचं आहे छातीच्या घडीमध्ये, बाकी कुठेही नाही. तर बघा हा आपण बऱ्याच जणींना नंतर आता नाही पण जेव्हा तुम्ही स्वतः ट्राय करायला गेले असते आणि कोणाचं तरी ऑड माप आलं असतं तेव्हा तुम्हाला हा प्रश्न पडलाच असता. तर ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर करून दिलेलं आहे. तर चला मैत्रिणींनो, अशा छान छान व्हिडिओमध्ये आपण भेटत राहूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून मी असेच जर का व्हिडिओ अपलोड केले तर त्याची नोटिफिकेशन किंवा सूचना असतील किंवा मी तुम्हाला काही सांगण्याचा प्रयत्न केला तर ते सगळ्यात आधी तुमच्या स्क्यू स्क्रीनवर येऊन तुम्हाला दिसेल की मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करते. तर त्यासाठी चॅनललासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सगळ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर बघा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काहीही जरी प्रश्न असतील ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. मी तुमच्या प्रश्नाचं नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद. सगळ्यांचे मनापासून आभार करते. तर चला भेटूया.